Satyamev Jayate news dot com.
Khopoli येथे शुक्रवारी सव्वीस डिसेंबरला सकाळी पावणे सात वाजण्याच्या सुमारास मंगेश सदाशिव काळोखे यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी राजकीय वैमनस्यातून खून केला. या घटनेनंतर खोपोलीतील राजकारण तापले. या प्रकरणी दहा जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केल्यानंतर चोवीस तासांच्या आत नऊ आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. आरोपींना रविवारी अठ्ठावीस डिसेंबरला खालापूर न्यायालयात हजर करण्यात आले. त्यांना चार जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांना अटक केलेली आहे. गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी पाच पोलीस पथके स्थापन करण्यात आली होती. पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी तांत्रिक तपास केल्यानंतर आरोपींनी मोबाईल बंद करून मुंबईच्या दिशेने पळ काढल्याचं समोर आले. मात्र त्यांचा ठाव ठिकाणा शोधून काढण्याचं आव्हान पोलिसांसमोर होते. अशा कठीण परिस्थितीत तपास पथकाने तपास कौशल्याचा वापर करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे तपासाची चक्रे फिरवून गुन्ह्याचा अत्यंत कौशल्याने तपास केला. सीसीटीव्ही फुटेज, उपलब्ध पुरावे तसेच तांत्रिक तपासाच्या माध्यमातून शिताफीने सर्व आरोपींना जेरबंद करण्यात आले. रवींद्र परशुराम देवकर, दर्शन रवींद्र देवकर, धनेश रवींद्र देवकर, उर्मिला रवींद्र देवकर, विशाल सुभाष देशमुख, महेश शिवाजी घायतडक, सागर राजू मोरे, सचिन दयानंद खराडे आणि दिलीप हरिभाऊ पवार यांच्या चोवीस तासांच्या आत मुसक्या आवळण्यात पोलीस पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांना यश आले आहे. वीस पंचवीस वर्षापूर्वी कोणतीही निवडणूक झाली की दोन गटात हाणामारी होत असे. त्यानंतर कोर्ट कचेरीमध्ये दोन्हीकडचे कार्यकर्ते पिसले जात. पुढारी मात्र नामनिराळे राहत. गेली पंधरा वर्षे अशा घटना बंद झाल्या, मात्र पुन्हा एकदा जुने दिवस सुरू झाल्याचे चित्र निर्माण झाल्याची चर्चा सर्वत्र आहे.
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पराजयाचा वचपा म्हणून मंगेशची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. रवी देवकर, त्याची मुले आणि तिथले काही मुलांना बरोबर घेऊन सुधाकर घारे, भरत भगत यांनी हा प्लान करून मंगेशची निर्घृणपणे हत्या करण्यात त्या ठिकाणी आलेली आहे. आज सहा का सात आरोपी, आठ आरोपी जवळजवळ कोर्टामध्ये हजर केलेले आहेत. पाच जानेवारीपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. परंतु जे ह्यातले मुख्य आरोपी आहेत हे अजून फरार आहेत. त्यांचं प्लॅनिंगमध्ये त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांकडून पोलिसांवर त्या, त्या संदर्भात दबाव तंत्राचा वापर सुरू केलेला आहे की त्यांना अटक करू नये, त्यांना त्यातना निर्दोष त्या ठिकाणी बाहेर काढावं, अशा पद्धतीचा पोलिसांवर त्या ठिकाणी दबाव टाकला जात आहे. परंतु काल शिंदे साहेब सुद्धा खोपोलीमध्ये मंगेशच्या परिवारांना त्या ठिकाणी भेटण्यासाठी आले. त्यांना सुद्धा धीर देण्याचं काम शिंदे साहेबांनी केलंय आणि त्या ठिकाणी साहेबांनी सुद्धा जाहीरपणे त्या ठिकाणी सांगितलंय, जे जे आरोपी याच्यामध्ये सहभागी आहेत त्या सगळ्या आरोपींना मोक्का अंतर्गत कारवाई केली जाईल असं सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं.